नमस्कार सत्यशोधक न्यूज नेटवर्क आपले सहर्ष स्वागत मी मनीषा मगरे जालन्यातील अजित पवार यांच्या बॅनरवरील फोटोला जोडे मारून निषेध सकल ओबीसी समाजाने आंबड येथील महात्मा फुले चौकात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या बॅनर वरील फोटोला जोडे मारून निषेध व्यक्त केलाय महायुती सरकारचं करायचं काय खाली मुंडके वर पाय एकच पर्व ओबीसी सर्व जो ओबीसी काही बात करेगा वही देशपे राज करेगा अशा घोषणाबाजी करीत सरकारचा निषेध केलाय दोन दिवसापूर्वी झालेल्या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये ओबीसीचे नेते व परिषदेचे अध्यक्ष छगन भुजबळ यांना मंत्री मंडळामध्ये स्थान न दिल्यामुळे राज्यभर ओबीसी समर्थक व भुजबळ समर्थक नाराज झालाय जालन्यामध्ये सखल ओबीसी समाजाने मुख्यमंत्री अजित पवार यांच्या फोटोला जोडे मारून निषेध केल्यानंतर पुन्हा अंबड मध्ये निषेध केला आंदोलनात ओबीसी समर्थकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदविला महायुतीच सरकार या महाराष्ट्र राज्यामध्ये सत्तेमध्ये आलेलं आहे आणि महाराष्ट्र या महायुतीचे जे प्रमुख आहेत मुख्यमंत्री हे म्हणतात की आमचा डीएनए हा ओबीसीचा आहे आणि हा डी एन ए हा तुमचा ओबीसीचा असेल तर ज्या माणसानं मागच्या पस्तीस वर्षापासून ओबीसी साठी महाराष्ट्रामध्ये नाही देशभरात संघर्ष केलेला आहे असे आमचे नेते देशाचे ओबीसी चे नेते, नेते माननीय छगनरावजी भुजबळ साहेब त्याचबरोबर बरोबर महाराष्ट्र ज्यावेळेस पेटलेला होता आणि ओबीसी हा या ठिकाणी एका प्रकारच्या ओबीसी वरती संकट आलेलं होतं ओबीसी समाज दबलेला होता वरती हल्ले होत होते त्यावेळेस फक्त छगन भुजबळ असतील गोपीचंद पडळकर असतील या लोकांनी स्पष्ट भूमिका घेतली ओबीसीच्या पाठीमाग उभा राहिले आणि याच अंबड शहरामधून एक महायल्गार पुकारला गेला आणि आज जे लोक जे नेते आमचे आमच्यासाठी लढत होते आमच्या ओबीसी समाजासाठी लढत होते याच लोकांना मंत्रिमंडळातून आणि एक प्रकारे जिथं कायदा बनतो त्या सभागृहामध्ये महत्वाच्या जागेवरून बाजूला करण्याचं षडयंत्र या सरकारने केलेलं आहे या सगळ्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी अंबड या ठिकाणी आम्ही सगळे ओबीसी बांधव या ठिकाणी जमलेलो आहोत ज्या माहिती सरकारला महाराष्ट्रातल्या ओबीसीनं भरभरून मतदान केलं ज्या ओबीसीचं नेतृत्व आदरणीय भुजबळ साहेब करतात पडळकर साहेब करतात अशा नेत्यांच्या नेतृत्वाकडे बघून त्या महाराष्ट्रातल्या ओबीसीनं कधी नव्हे असं भरभरून मतदान महायुतीला दिलं आणि या राज्यात महायुतीचं सरकार आलं परंतु सरकार आल्यानंतर या जातीवादी अजित पवार असतील आणि महायुतीचे नेते असतील त्यांनी ओबीसीचा आवाज ज्या ओबीसीचं नेतृत्व करतात अशा आदरणीय भुजबळ साहेब असतील पडळकर साहेब असतील यांना जाणून बुजून या मंत्रिमंडळातून बाहेर ठेवण्याचं काम केलं गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून भुजबळ साहेब मंत्रिमंडळात असतील किंवा मंत्रिमंडळाच्या बाहेर असतील परंतु वेळोवेळी त्यांनी ओबीसी साठी काम केलं ओबीसीचा आवाज बनून त्यांनी या महाराष्ट्रात काम केलं या महाराष्ट्रातल्या ओबीसीला जेव्हा जेव्हा ओबीसीवर संकट आलं तेव्हा तेव्हा भुजबळ साहेब असतील आता पडळकर साहेब असतील हे ओबीसीच्या बाजूने ठामपणे उभा राहिलेलं आहे परंतु जेव्हा नेत्यांनी ओबीसीची ठामपणे बाजू घेतली त्या नेत्यांच्या नेतृत्वाकडे बघून